निफाड साखर कारखान्याच्या भिंतीवर बिबट्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. निफाड सहकारी साखर कारखान्याच्या आवारातील असलेल्या सुरक्षा भिंतीवर बिबट्या फिरताना नागरिकांना दिसल्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली असून लहान मुले घाबरून गेली आहेत. काल सायंकाळी नागरिकांच्या नजरेत बिबट्या आला आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या थेट भिंतीच्या अवतीभोवती फिरायला लागला. निफाड कारखान्याच्या परिसरात आजूबाजूला बिबट्या हा शिकार करण्याच्या उद्देशाने निफाड कारखान्याच्या बाजूबाजूला फिरत असताना अचानक भिंतीवरती चढून गेला आणि त्या ठिकाणी नागरिकांची नजर पडल्यानंतर बिबट्याने तेथून धूम ठोकली. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे निफाड सहकारी साखर कारखाना परिसरात पिंजरा लावून बिबट्या पकडावा अशी मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते. पुंडलिक ताजने, दिघू पुरकर, भीमराव गायकवाड, पिंटू शेख, माधव शिंदे, मच्छिंद्र वाघ, मधुकर पठारे, दत्तात्रय शिर्के, मोगल साहेब, संदीप गडाख,
इकडून गेल्यानंतर आपण
वनरक्षक विजय दोंदे, शिरसाट वनपाल, रेस्क्यू टीम सागर दुसिंग, काशीनाथ माळी, मयूर कांगुर्डे, अंकुश गुंड आदी उपस्थित होते.
मी अंकुश गुंड, ठीक आहे, आणि मी फॉरेस्ट विभागामध्ये. तर मला सकाळी सहा सात वाजता व्हिडिओ आला सरांचा की अशाच ठिकाणी बिबट्यांचा वावर झाला आहे. तर मग त्यांच्या याच्या पहिले आम्ही व्हिजिट मारून गेले होतो एक वेळेस.
हो, आलेले.
तर पिंजऱ्याची जर गरज पडली तर पिंजऱ्याची मागणी करा, आम्ही पिंजरा लावायला तयार आहे. तर जेव्हा मला सरांनी पिंजऱ्याची मागणी केली तर मी पिंजरा घेऊन तात्काळ तिथं पोहोचलो आहे आता. आणि मुलांचा जरी इथं जायचा रूट आहे तर मुलांनी ही दक्षता घेतली पाहिजे की जाताना कधी बी सोबत जाणे आणि बातचीत करत जाणे, कधी बी आपल्यापासून थोडा दूर जातो.
हम्म.
त्याच्यामुळं जाताना एक समूह बनून पोरांनी शाळेत जायला पाहिजे आणि येताना पण तसंच यायला, एकटा ट्रॅव्हल करायला नाही पाहिजे.
हा, चाललं पाहिजे.
Thank you sir.
पिंजरा वाघ बघितला हा, नंतर वन विभागाला सांगितलं आणि वन विभागाने लगेच पिंजरा लावला. त्यांनी दक्षता घेतली.